सर्वांना नमस्कार. शैक्षणिक सत्र 2025-26ची सुरुवात येत्या 23 जूनपासून होत आहे आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेची पटनोंदणी ही 100% पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून शाळेचं प्रवेश भरती प्रक्रिया या ठिकाणी जोमानं सुरू झाली पाहिजे, असा आमचा एक आग्रह आहे आणि आमचा ध्यास आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या एकूण 1038 शाळा असून जिल्ह्यातील इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या बालकांची संख्या ही जवळपास 13,702, म्हणजे असे भरतीस पात्र विद्यार्थी आहेत. त्यापैकी दिनांक 30/3/2025 रोजी, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी, जवळपास 7536 बालक बालिकांनी प्रवेश झालेला आहे आणि उर्वरित बालके यांची प्रवेश प्रक्रिया जोमानं सुरू आहे. आपण जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे गावची शाळा, आमची शाळा अशा पद्धतीनं समजतो आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतल्यामुळे मुलांचा खूप चांगला फायदा होतो, आपला विकास होतो असं मला वाटतं. जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना मोफत शिक्षण, सामाजिक विकास आणि शैक्षणिक विकाससुद्धा होतो. ह्या शाळेमध्ये शिक्षण मोफत आहे, ज्यांच्यामुळे गरिबांची मुलं, गरजू विद्यार्थ्यांना देखील एक शिक्षण घेता येतं असं मला वाटतं. शाळेमध्ये उच्च शिक्षित व प्रशिक्षण घेतलेले शिक्षक उपलब्ध असून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात येते. सोबतच नवोदय आणि शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा आपणाला करून घेता येते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच शारीरिक शिक्षणसुद्धा आपणाला देण्यात येतं. याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून अटल महोत्सव 2 वर्षापासून सातत्यानं सुरू आहे, ज्याच्यामध्ये जिल्ह्यातील एकही विद्यार्थी वंचित राहणार नाही, प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग घ्यावं अशा पद्धतीचा धोरण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सातत्यानं आपण राबवित असतो. सोबतच जिल्ह्यामध्ये जवळपास 20 शाळा ह्या PM श्रीमध्ये येतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा एक गुणवत्तापूर्ण शिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भौतिक सोयीसुद्धा युक्त अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत पाठ्यपुस्तक, गणवेश आणि जेवणाची सोयसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विविध शिष्यवृत्तीचा लाभ जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देत असतो. सोबतच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जवळपास मानव विकासच्या माध्यमातून सायकलचं वाटपसुद्धा या ठिकाणी करण्यात येतं आणि सोबतच विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधेचा लाभसुद्धा या ठिकाणी देण्यात येतो. आपले दिव्यांग विद्यार्थ्यांना गरजेनुसार शस्त्रक्रिया करून दिव्यांगांच्या प्रकारानुसार साहित्याचं वितरणसुद्धा या ठिकाणी करण्यात येतं. अशा बऱ्याचशा योजना आहेत की त्या आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे विद्यार्थी, आमच्या विद्यार्थिनी शिकतात, त्यांना ह्या सोयीसुविधा उपलब्ध होत असतात. मी स्वतःसुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलो, आपणसुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत होतात आणि अशाच पद्धतीनं आपले विद्यार्थी, आपल्या विद्यार्थिनी या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकल्या पाहिजेत असा माझा मानस आहे, आपलासुद्धा मानस आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी आग्रहाची विनंती राहील, येत्या 23 तारखेला जिल्हा परिषदच्या शाळा सुरू होत आहेत, त्यामध्ये ज्यांच्या ॲडमिशन झालेलं आहे ते निश्चितपणे 23 तारखेपासून शाळेमध्ये येणारच आहेत, पण ज्यांचे अजूनपर्यंत आतापर्यंत प्रवेश भरती झालेली नाही अशांनी लवकरात लवकर आपल्या मुलांची, आपल्या मुलींची प्रवेश भरती करून घ्यावी आणि जिल्हा परिषदची शाळा कशा पद्धतीने समोर येईल याच्यासाठी सहकार्य करावं, असा एक जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडे या ठिकाणी विनंती करतो आहे, आग्रह करतो आहे आणि येणाऱ्या दिवसांच्या आपणाला सर्वांना शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद, नमस्कार.